गांव के सभी ग्रामस्थ और सभी पदाधिकारी को अपना आदरपूर्वक प्यार देता हूँ। दूसरी बात, ये स्कूल और दहानू डिस्ट्रिक्ट में जितनी भी स्कूलें हैं, डे वन से पता नहीं हम लोग का परिवार का क्या कुछ पूर्व जन्म का लेन देन बाकी है, इसलिए ये एरिया हम लोग ने सिलेक्ट किया हुआ है। इसमें शुरुआत जो हुई चिंचणी स्कूल से, इसमें वहाँ पे मनाली मैडम, सावे मैडम, वो लोग जुड़े। बाद में वहाँ से नीलेश मंत्री जी मिल गए, तो वो लोग की आँख से हमको पूरा पिक्चर मिलता था कि क्या करना है क्या नहीं करना है। फिर आगे चले तो वासगांव में दो स्कूल थी, एक छोटी।
आप भी आइए. निखिल भाई, प्रवीण भाई और नेहा जी, आप भी स्टेज पर आइए. आदरणीय रांका परिवार यांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. शाल, मायेची शाल, आमच्या स्मृती कायम राहाव्या म्हणून हे स्मृती सन्मान चिन्ह आणि सोबतच एक छोटं रोपटं की ज्याच्या फुलांनी तुम्ही जशी आमची शाळा सुगंधित करत आहात तसं तुमचं परिवारही सुगंधित राहील या हेतूने आणि एक छोटीशी भेटवस्तू देऊन आप आम्ही आपला सन्मान करीत आहोत. आमचा हा छोटा सन्मान आपण मोठा मानून घ्यायचा आहे. सगळ्या फॅमिलीचा कणा आहे भाभी, त्यामुळे भाभींचा सत्कार म्हणजे संपूर्ण फॅमिलीचा सत्कार आहे. इंजिन है, बराबर. इस पूरे परिवार की महत्वपूर्ण कड़ी है. परिवार का हार्ट जिन्हें कहा जाता है वो हमारी मधुबेन. देखो, इस उम्र में ऐसा प्यार कहाँ देखने मिलेगा. है की आपण मुकेश सरांनी सांगितल्याबरोबर लवकरात लवकर येऊन या ठिकाणी आपण हे करायचंय. मॅडमच्या हस्ते त्यांना पुष्प रोपटं द्या. आदरणीय दीपकभाई मेहता आणि निमिषाबेन मेहता आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आदरणीय जाधव साहेब आहेतच आणि आदरणीय तांडेल मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आपण केलेलं आहे. आता लगेचच दीप प्रज्वलन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी आदरणीय चंद्रेशभाई मेहता, आदरणीय पंकज कोरे साहेबांना अतिशय महत्वाचं काम असल्यामुळे त्यांना जायचं आहे, मात्र ते लगेचच पुन्हा एकदा जॉईन होणार आहेत आपल्यासोबत ओसरवाडी शाळेमध्ये. मी आदरणीय सरपंच मॅडम यांना सुद्धा विनंती करेन की त्यांनी उभं राहायचं, या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय अशोकभाई, आदरणीय.